श्री स्वामी समर्थ. Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण केशरी किंवा पिवळा गुरुवार व्रत काय असतं याबद्दल माहिती घेणार आहोत. तर ही माहिती आपल्याला घेण्यासाठी पूनमताईंनी आपल्याला सुचवलं होतं आणि पूनमताईंचा अशी इच्छा होती की त्यांना पिवळ्या किंवा केशरी गुरुवार व्रताबद्दल, जे दत्त महाराजांचे व्रत असते त्याच्याबद्दल त्यांना माहिती हवी होती, म्हणून त्यांनी आपल्याकडे कॉन्टॅक्ट केला होता. तर या ताईंच्या मागणीवरून मलाही थोडीशी त्या व्रताबद्दल आपल्या काकूंकडून किंवा जे काही जाणकार आहेत त्यांच्याकडून मला माहिती मिळाली आणि मी तुमच्यापर्यंत ही माहिती घेऊन आली आहे. तर पिवळा किंवा केशरी गुरुवार व्रत हेच फक्त सध्या तरी दत्त महाराजांचे आहे आणि ह्यात तुम्ही या व्रताचं पुस्तकसुद्धा बाजारामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे जिथे पूजा सामग्रीचं साहित्य मिळतं किंवा मोठे जिथे धार्मिक पुस्तकं मिळतात अशा ठिकाणी हे पुस्तक तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे की हे पिवळ्या किंवा केशरी गुरुवार व्रताचं मला दत्त महाराजांचं पुस्तक हवं आहे. अजून तरी हे स्वामींचे पिवळे किंवा केशरी गुरुवार असं अजून पुस्तक बाजारामध्ये तरी अवेलेबल नाही आहे. त्यामुळे तुम्ही दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे दोन्हीही एकच आहेत हेही आपल्याला माहिती आहे. तर ज्या ताईंची इच्छा असेल की त्यांनी पिवळा किंवा केशरी गुरुवार करावा तर दत्त महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही ही एक आपली सेवा रुजू करू शकता. तर हे पिवळा किंवा केशरी गुरुवार जो असतो ते हे टोटल 5 गुरुवार करायचे असतात आणि 6व्या गुरुवारी त्याचं उद्यापन करायचं असतं. तर सर्वप्रथम तुम्ही हे व्रताचं पुस्तक घेऊन बाजारातून घेऊन या. त्याच्यानंतर एखादा शुभ गुरुवार बघून, किंवा सगळेच गुरुवार शुभ असतात पण ज्या गुरुवारी अमावस्या नसेल असा गुरुवार तुम्ही करू शकता, पौर्णिमा चालेल. तर अशा गुरुवारी तुम्ही व्रताचा संकल्प घेऊन, आणि संकल्प हा नेहमीच कुठल्याही पूजेच्या, व्रताच्या किंवा एखादी इच्छा असल्यास तर ते सगळ्यात पहिल्याच गुरुवारी हा संकल्प घ्यायचा. आणि तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठून पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. जर पिवळं वस्त्र नसेल तर तुम्ही एखादी ओढणी, शाल, टॉवेल किंवा जे तुम्हाला पिवळे वस्त्र काही ना काहीतरी तुम्हाला मिळेल, स्वतःही पिवळ्या आसनावर बसायचं. तसेच चौरंग मांडून पिवळ्या वस्त्रावर चौरंगावर पिवळेच वस्त्र अंथरायचे आहे. त्यानंतर तुम्ही गणपतीची प्रतिष्ठापना करू शकता, जे तुम्ही गणपती म्हणून एक तांदूळावर सुपारी ठेवू शकता. त्याच्यानंतर पूजा सामग्रीमध्ये सुद्धा पिवळ्याच वस्तू असाव्या, जेणेकरून पिवळा अष्टगंध, स्वतःही पिवळा अष्टगंध किंवा केशरी अष्टगंध लावू शकता. त्याच्यानंतर पिवळी फुले, पिवळी फळे, त्यानंतर पिवळ्या अक्षदा जे हळदीने तयार केलेल्या असतात त्या पिवळ्या अक्षदा तुम्ही सामग्रीमध्ये घेऊ शकता. त्यानंतर दत्त महाराजांचा एखादा फोटो, कलश स्थापनाही तुम्ही करू शकता आणि कलशावर एक नारळ ठेवून त्याच्यामध्ये तुम्ही हळदीने स्वस्तिक किंवा ओम तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही काढू शकता. स्वस्तिक काढलं तर ते जास्त होतं. तर पूजा सामग्रीमध्ये अजून तुम्ही पिवळ्या अगरबत्ती, धूप ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सुगंधित अत्तरे महाराजांना जे दत्त महाराजांना जे आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर महाराजांच्या फोटोची स्थापना करून तुम्ही त्याला फुलं अक्षदा वाहू शकता. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही केशर घालून, हळद घालून महाराजांना अभिषेक करू शकता. तर अभिषेक करताना बाकी पुरुष सुक्त येत असेल तर ते म्हणा, नसेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा खूप शक्तिशाली मंत्र आहे, तो तुम्ही म्हणत म्हणत महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. तर अभिषेकाच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद घालून फुलं सुगंधी कुठले तुम्हाला आवडत असेल तर त्या गोष्टी तुम्ही घालून महाराजांना अभिषेक करू शकता. त्यानंतर पिवळ्या दुधाचाही अभिषेक करू शकता. तर हा अभिषेक झाल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ कापडाने, पिवळ्या वस्त्राने असेल तरी उत्तम, वस्त्राने पुसून ती तुम्ही अक्षदा टाकून, पिवळ्या अक्षदा टाकून त्या चौरंगावर त्यांची स्थापना करू शकता. आणि महाराजांना पिवळी फुले, केशरी फुले, तसेच सोनचाफा, झेंडू असे जे काही पिवळे फुलं आहेत ते तुम्ही वाहू शकता. त्याच्यानंतर पिवळ्या फळांचा नैवेद्य, जेणेकरून केळी असतील, आंबा असेल किंवा जे काही पिवळे तुम्हाला फळं मिळतील, पेरू असेल, ह्या तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर पिवळा किंवा केशरी दूध ही तुम्ही मसाले दूध बनवू शकता आणि केशरापासून बनवलेला, तर हे केशरयुक्त मसाले दूध तुम्ही नैवेद्य म्हणून महाराजांना अर्पण करू शकता. तर फक्त ह्या व्रताची मग यथासांग तुम्ही जे पुस्तक आणलं आहे तर ती कथा तुम्ही वाचायची असते आणि ही कथा वाचून झाल्यानंतर तुम्ही त्या दिवशी दिवसभर फक्त फलाहार करू शकता आणि पिवळ्या गोष्टी म्हणजेच पिवळा फलाहार, दूध ह्या गोष्टी घेऊ शकता. त्यानंतर सायंकाळी तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवून परत एकदा नैवेद्य दाखवून स्वतः उपवास सोडाल तर त्या वेळेला म्हणजे जेवणामध्ये तुम्ही मिठाचा वापर करायचा नाही. हे अळणी गुरुवार असतात, त्याच्यामुळे मिठाचा बिलकुलही वापर करायचा नाही. फक्त तुम्ही गोड खाऊ शकता. यामध्ये तुम्ही पिवळ्या मुग जी असते पासून किंवा तुरीची याच्यापासून बनवलेली तांदळाची खिचडी म्हणजे तांदूळ, मूग आणि तूर डाळ ह्यापैकी तुम्हाला कुठली असेल आवडत असेल तर ती डाळ घेऊन तुम्ही मुगाची खिचडी बनवायची असते. आणि ही खिचडी तुम्ही व्रताचं उद्यापन करताना म्हणजे संध्याकाळी जेव्हा तुम्ही जेवता तेव्हाही तुम्ही खाऊ शकता. त्याच्याचबरोबर चण्याचे पीठ लावलेली ताकाची कढीसुद्धा तुम्ही या व्रताला घेऊ शकता. आणि त्यानंतर दत्त महाराजांना हा नैवेद्य दाखवून तुम्ही स्वतः ही घेऊ शकता. दिवसभर जे बाकीचे व्रताचे नियम असतात तसेच म्हणजे कुणालाही अपमानास्पद बोलू नये, चांगला विचार करावा, तसेच उणे दुणे न बोलता दिवसभर फक्त महाराजांचे नामस्मरण करून तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवून हे व्रत सोडू शकता. जर महिलांना काही अडचण असेल तर तो गुरुवार फक्त उपवास करायचा, पण पूजा न करता तो तुम्ही पुढच्या गुरुवारी करू शकता. तसेच एखाद्या गुरुवारी जर एकादशी किंवा महाशिवरात्री असे उपवास मध्येच आले तर तुम्ही फक्त उपवास करायचा, पण या व्रताचे जे वाचन किंवा व्रत हा पकडला जाणार नाही, तो तुम्ही पुढचा गुरुवार तुम्हाला पकडावे लागेल. तसेच उद्यापनाला तुम्ही 5 गुरुवार करून 6व्या गुरुवारी ही उद्यापन करायचे असते. त्याच्यामुळे तुम्ही 6व्या गुरुवारी ज्या तुमच्या काही सुवासनी असतील तर त्यांनाही तुम्ही शवासनी जेवण करू शकता आणि त्यांनाही तुम्ही यथासांग काही दक्षिणा असेल तर देऊ शकता किंवा अगदीच नाही जमले तर काही शिधा तुम्ही जवळच्या दत्त मंदिरात किंवा एखाद्या ब्राह्मणाला देऊ शकता. त्यामध्ये महाराजांना आवडणारे डाळ म्हणजेच हरभरा डाळ, गूळ अशा गोष्टींचा समावेश असेल तर उत्तम. नैवेद्यालासुद्धा तुम्ही पिवळ्या वस्तू म्हणजेच गूळ किंवा केशरी पेढे, पिवळे पेढे यांचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता आणि तुम्हीही ग्रहण करू शकता. पण फक्त पिवळा आणि केशरी या गोष्टींचा ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. याची व्रतकथासुद्धा एक आहे, ती तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. पण ज्यांना प्राथमिक माहिती हवी होती की पिवळे गुरुवार किंवा दत्त महाराजांचे केशरी गुरुवार काय असतात याबद्दल मी छोटीशी माहिती आपल्यापर्यंत घेऊन आली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्स करून सांगा. तसेच अजून वेगवेगळ्या माहितीसाठी या चॅनलला like आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर ह्या व्रताची माहिती कुणाला सांगायची असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता किंवा तुम्ही तोंडानेही कुणाला सांगितले तर त्याचेही फळ तुम्हाला खूप छान मिळू शकते. जर त्यांनीही व्रताला सुरुवात केली तर त्याचे काहीतरी प्रमाणात पुण्य तुमच्या गाठी जमेल. ज्या महिला आजकाल फक्त किटी पार्टी या गोष्टींसाठी एकत्र न येता काही ह्या चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा अध्यात्माशी सुद्धा तुम्ही जर शेअर केलात तर तुमच्यामुळे तुमच्या मैत्रिणी किंवा सोसायटी कॉलनीमधील महिलासुद्धा ह्या थोड्याशा धार्मिक होऊन घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. आणि जे आपण फालतू जोक किंवा फालतू माहिती व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर शेअर करतो त्याच्याऐवजी जर अशी माहिती आपण शेअर केलीत ज्याच्यामुळे तुमचंही कल्याण होईल आणि समोरच्या व्यक्तीचंही काही चांगल्या गोष्टी घडतील, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना आणि तुमच्या आसपासच्या नातेवाईकांनासुद्धा शेअर करू शकता. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालेली सर्व सेवा दत्त महाराज चरणी आणि स्वामींचरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो.